नमस्कार. अच्छा, कधी विचार केलाय का की आपण मालमत्तेवर कर्ज घेतो आणि समजा त्याचा हप्ता चुकला तर पुढे नक्की काय होतं? म्हणजे जी बँक किंवा संस्था कर्ज देते त्यांच्याकडे कायदेशीररित्या कोणते अधिकार असतात? चला, आज आपण कर्जदात्याची हीच नियमावली उघडून बघूया. त्यांचे हे कायदेशीर टूलकिट नेमकं कसं काम करतं तेच आज आपण समजून घेणार आहोत. विचार करा, एका मालमत्तेवर एक वचन दिलं गेलंय, कर्ज घेतलं गेलंय, पण अचानक हप्ते येणं थांबतं. मग काय? कर्ज देणारी संस्था आपले पैसे वसूल करण्यासाठी कायदेशीररित्या काय पावलं उचलू शकते? हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. तर हे जे टूलकिट आहे ना, त्याची ओळख करून घेऊया. मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882मधलं कलम 67 हेच ते कायदेशीर टूलकिट आहे. आणि जेव्हा कर्जदार पैसे भरत नाही तेव्हा हे कलम कर्जदात्याच्या हातात दोन खूप महत्त्वाचे पण वेगवेगळे अधिकार देतं. पहिला आहे फोरक्लोजर किंवा पुरोबंध आणि दुसरा आहे सेल म्हणजेच विक्री.
आता या दोन्ही पर्यायांमध्ये खूप मोठा फरक आहे बरं का. फोरक्लोजरमध्ये काय होतं, कर्जदाता ती मालमत्ता थेट स्वतःच्या नावावर करून घेतो. संपला विषय. कर्जदाराचा त्या मालमत्तेवरचा हक्क कायमचा निघून जातो. कर्जदाताच आता त्या मालमत्तेचा नवीन मालक बनतो. पण विक्रीमध्ये असं नाही. इथे न्यायालय ती मालमत्ता विकायला सांगतं. त्यातून जे पैसे येतात त्यातून आधी कर्ज फेडलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे जर काही पैसे उरले तर ते कर्जदाराला परत मिळतात. म्हणजे तुम्ही बघू शकता दोन्हीचे परिणाम किती वेगळे आहेत.
बरं, मग आता एक प्रश्न येतो की कर्जदाता हे टूलकिट वापरू कधी शकतो? म्हणजे हप्ता चुकला की दुसऱ्या दिवशी लगेच कारवाई सुरू होते का? तर नाही, तसं बिलकुल नाहीये. यासाठी एक विशिष्ट कायदेशीर प्रक्रिया आहे. चला, ती काय आहे ते पाहूया. ही प्रक्रिया अगदी सरळ आहे पण खूप महत्वाची आहे. बघा, पहिली पायरी म्हणजे कर्जाचा हप्ता भरण्याची तारीख येते. दुसरी पायरी, कर्जदार तो हप्ता भरत नाही. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची पायरी, कर्जदात्याला थेट न्यायालयात जावं लागतं. त्यांना एक दावा दाखल करावा लागतो. याचा अर्थ काय की न्यायालयाच्या हस्तक्षेपाशिवाय कर्जदाता स्वतःहून काहीही करू शकत नाही. हे खूप महत्वाचं आहे.
आणि इथे कायदा कर्जदाराला एक खूप मोठी संधी, एक प्रकारे एक सेफ्टी नेट देतो. समजा न्यायालयात केस सुरू आहे, पण कोर्टाने अंतिम निकाल देण्याआधी जर कर्जदाराने कुठूनही पैसे जमवून सगळं कर्ज फेडलं किंवा ती रक्कम कोर्टात जमा केली तर कर्जदात्याचे सगळे अधिकार तिथेच संपतात. मालमत्ता विकताही येत नाही आणि ताब्यातही घेता येत नाही. म्हणजे बघा, कायदा शेवटच्या क्षणापर्यंत कर्जदाराला एक संधी देतो.
ठीक आहे, तर आत्ता आपल्याला हे कळलं की कर्जदात्याकडे दोन पर्याय आहेत, फोरक्लोजर आणि सेल. पण मग त्यांना यात निवड करता येते का? म्हणजे कर्जदात्याच्या मर्जीवर आहे का की मालमत्ता स्वतःकडे घ्यायची की विकायची? हा इंटरेस्टिंग प्रश्न आहे. बघूया कायदा याबद्दल काय म्हणतो.
आणि गंमत म्हणजे या प्रश्नाचं उत्तर कायद्याच्या फक्त एका वाक्यात दडलेलं आहे. ते वाक्य आहे, "In the absence of a contract to the contrary", म्हणजेच या उलट कोणताही करार नसेल तर. याचा सरळ आणि सोपा अर्थ असा आहे की बाकी सगळं बाजूला ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर तो मूळ मॉर्गेजचा करार. त्या करारामध्ये काय लिहिलंय त्यावरच सगळं काही अवलंबून आहे.
आता ही स्लाइड बघा. ही खूपच महत्वाची आहे, कारण इथेच आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. इथे स्पष्ट दिसतंय की कर्जदात्याला निवड करायची संधीच नाहीये. कर्जाचा प्रकार कोणता आहे यावर सगळं ठरलेलं असतं. उदाहरणार्थ, सिम्पल मॉर्गेज किंवा साधं गहाण असेल तर कर्जदाता मालमत्ता फोरक्लोज करूच शकत नाही, त्याला फक्त ती विकावीच लागते. याउलट मॉर्गेज बाय कंडिशनल सेल असेल तर बरोबर उलटं, त्याला मालमत्ता विकावी लागत नाही, तो ती स्वतःकडे घेऊ शकतो. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे युसुफ्रक्च्युअरी मॉर्गेज. यामध्ये तर बघा, त्याला फोरक्लोजरचाही अधिकार नाही आणि विकण्याचाही अधिकार नाही. म्हणजे सगळा खेळ कशावर आहे तर त्या मूळ करारावर.
चला, आता एका जरा वेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. अशी काही मालमत्ता असते का की ज्यांना कायद्यानेच एक विशेष संरक्षण दिलेलं आहे? म्हणजे अशा प्रॉपर्टीज ज्यांच्यावर कर्जदाता कारवाईच करू शकत नाही? हो, आहेत ना. आणि या आहेत सार्वजनिक हिताच्या मालमत्ता. उदाहरणार्थ रेल्वे, मोठे कालवे किंवा असे इतर मोठे सार्वजनिक प्रकल्प. या सगळ्यांना कायद्याने एक विशेष संरक्षण दिलेलं आहे. आणि यामागचं कारणही अगदी सरळ आणि सोपं आहे. विचार करा, या सगळ्या मालमत्ता सार्वजनिक सेवेसाठी असतात. त्यांचं काम थांबायला नको. आता जर कर्जवसुलीसाठी रेल्वे किंवा एखादा कालवा विकला गेला किंवा बँकेच्या ताब्यात गेला तर किती लोकांची गैरसोय होईल, नाही का? सार्वजनिक सेवेत अडथळा येऊ नये म्हणूनच कायदा अशा मालमत्तांना हात लावू देत नाही. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? यातून एक खूप महत्वाची गोष्ट समोर येते. ती म्हणजे हा कायदा म्हणजे चेक्स अँड बॅलन्सेसचं, म्हणजेच नियंत्रण आणि संतुलनाचं एक उत्तम उदाहरण आहे.
हे जे कलम ६७ आहे ते अजिबात एकतर्फी नाही. ते एका तराजूच्या पारड्यासारखं आहे. एका बाजूला ते कर्जदात्याला त्याचे पैसे परत मिळवण्याचा हक्क देतं, तर त्याचवेळी दुसऱ्या बाजूला कर्जदाराच्या मालमत्तेवरील हक्काचं संरक्षणही करतं. कायदा या दोन्हींमध्ये एक सुंदर संतुलन साधतो.
आणि हेच आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं. आजची अर्थव्यवस्था सतत बदलत आहे. अशा बदलत्या काळात कर्ज देणाऱ्याची सुरक्षितता आणि मालमत्ता मालकाचे हक्क यांच्यामधलं हे नाजूक संतुलन भविष्यात कसं असायला हवं, यावर नक्कीच विचार करायला हवा, नाही का?